रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
दक्षिण सोलापूरमध्ये केंद्रीय पथकाचा शेतकऱ्यांशी संवाद न झाल्याने ग्रामस्थांचा संताप. दक्षिण सोलापूर तालुक्यातील हत्तूर गावात केंद्रीय पथकाच्या भेटीची आतुरतेने वाट पाहणाऱ्या शेतकऱ्यांचा शेवटी भ्रमनिरास झाला.
शेतकऱ्यांच्या व्यथा जाणून घेतील या अपेक्षेने शेतकरी रस्त्यावर आस लावून बसले होते. मात्र केंद्रीय पथकाने गावात येऊन कोणत्याही शेतकऱ्याशी संवाद न साधताच थेट पुढे मार्गस्थ झाले. जिल्हा परिषद शाळेला भेट देण्याचं वेळापत्रक असूनही भेट न दिल्यामुळे ग्रामस्थांमध्ये संतापाचं वातावरण निर्माण झालं आहे.